तर मी संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत कोरडबा कोरडा नदी मी पेरलं आणि पेरून इथून रामकृष्ण हरे म्हणजे मी डायरेक्ट पंढरपूरला पायीवारीसाठी आजची परिस्थिती खरंच छान आहे माझ्या मनासारखं झालं बी पी जी हंड्रेड हा जो गाण आहे हा खूप छान आहे बियाण्याची ते अगदी नाईन्टी नाईन पर्सेंट अगदी उत्तम आहे अगदी कुठल्याही प्रकारचा काही दोष ठेवण्यासारखं नाही बाहेर सगळ्या ठिकाणी पंचगोषित बघून घ्या आजही एक नंबर आपण आहेत रामकृष्ण हरी मंडळी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी घेण्याचं काम यासाठी घेतलं आहे यावेळेस आपण दरवेळेस नमस्कारपासून सुरुवात करतो पण आपल्यासोबत आज हरिभक्त परायण महेश महाराज उपस्थित आहेत यांनी आपला बुस्टर कंपनीचा पी पी जी शंभर मक्का हा त्यांच्या चार विगे शेतामध्ये साडेचार साडेचार विगे शेतामध्ये संपूर्ण के लागवड केलेला आहे तर त्यांचा अनुभव काय आहे ते स्वतःच सांगतील त्यांचा अनुभव काय आहे आपण आता ऐकून घेऊ जय हरी महाराज बोलतो तुम्ही आता मोहनदा मी दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजता लावणी कोरवड कोरडवाहू मध्ये करून मी ट्रॅक्टरने मोकळा झाला कारण मला दुसऱ्या दिवशी वारीला जाणं नितांत आवश्यक होतं तर मी संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत कोरडवाह कोरडांमध्ये नदी मी पेरलं आणि पेरून इथून रामकृष्ण आरे म्हणजे मी डायरेक्ट पंढरपूरला पायी वारीसाठी प्रस्थानाला निघून गेलो मी ज्या वेळा तिथून आलो तर आठ सातला मी या ठिकाणी आलो तर आज अशा पद्धतीने ही परिस्थिती एक महिन्यानंतरच मी या ठिकाणी आलेलो आहे मध्यंतरी मा इथे माग पाय वारे लागल्यामुळे काय परिस्थिती हे मलाही माहीत नव्हतं पण मी भगवंताच्या भरोशावर पांडुरंगाच्या भरोशावर निघून गेलो पण पांडुरंगाच्या भरोशावर निघालं तर आजची परिस्थिती खरंच छान आहे आणि एकदम व्यवस्थित माझ्या मनासारखं झालं बी पी जी हंड्रेड हा जो वान आहे हा खूप छान आहे आणि कुठल्याही प्रकारचा काही नाही म्हणजे आणि दिलेला असताना खत फक्त दाणेदार सिंगल सुपर फास्टफड हे पेरताना एकचदा दिलेलं आहे त्या व्यतिरिक्त काही नाही आणि फक्त आत्ता दोन दिवसापूर्वी मी लॉडीजचा एक हात मक्का घेतलेला आहे म्हणजे मक्काचं तन्नाशक घेतलेलं आहे त्यांनी एक म्हणजे सांगायचं तात्पर्य असं शेतकरी जाणो की हे वारेला निघून गेले आणि मक्का बियाना एक विश्वासावर टाकून गेले आणि त्यांनी बुष्टवर एवढा विश्वास ठेवला की मला फोन लावला नंतर आमच्या प्रतिनिधींना कॉल केला की के मी चाललो आता देवाच्या भरोशावर तर ते एक महिन्यानंतर वापस आल्यानंतर तुम्ही बघू शकता की मक्का आज कोणत्या परिस्थितीत आहे काही न करता फक्त आता त्यांनी टीन जर घेतले म्हणजे एक लॉडीज तर नाशक घेतलेले की सांगायचं एवढंच आहे की महाराज आमचं की मी विश्वास चालला गेलो होतो देवांवर आणि सर्वत्र मक्का चांगला आहे तुम्ही पाहू शकता सर्वत्र मक्का चांगलेला आहे आणि हाच एक मोठा विश्वास आहे तर महाराज तुम्ही अजून शेतकऱ्यांना काय सांगाल की बियाणं कसं वाटलं तुम्हाला उगण क्षमता कशी वाटली बियाण्याची ते अगदी नाईन्टी नाईन पर्सेंट अगदी उत्तम आहे अगदी कुठल्याही प्रकारचा काही दोष ठेवण्यासारखा नाही कारण इथे मी यावेळेस पेरलेले आणि माझ्या सोबत ज्यांनी दुसऱ्याच दिवशी ज्यांनी पेरले त्यांचं मोड आलेलं आहे पण माझं व्यवस्थित आहे आणि बाहेर सगळ्या ठिकाणी पंचक्रोशीत बघून घ्या आजही एक नंबर आपण बरोबर वेळेस मोड मलाही सांगा तुम्ही मग का लागवड केल्यानंतर वारीनंतर आल्यानंतर तुम्ही काय असं आडी साठी ट्रॉनिकसाठी फवारणी घेतली नाही अद्याप काहीच घेतलेलं नाही आता शेतकरी जाणवतो अजून नाही घेतलेली माउलींनी आजपर्यंत टॉनिक साठी आडी साठी फवारणी घेतलेली तर यावर पाहू शकता तुम्ही की मक्का आपलं जे बियाणे शंभर याच्यावर आणचा प्रादुर्भाव तो मी रोग प्रतिकार दिसतोय काळा शार मक्का दिसतोय रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे तर हे खूप अनुभव चांगले आहेत अनु म्हणून आपण आज हा व्हिडिओ बनवलाय तर माऊली धन्यवाद आशास प्रेम राहू द्या रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण